शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला जननायक बिरसा मुंडा असे नाव द्या, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा जिल्ह्यातील एकमेव वैद्यकीय महाविद्यालयाचे जननायक बिरसा मुंडा वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असे नामकरण करा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेने जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, रेवसिंग खर्डे, रायसिंग खर्डे, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. तसेच जिल्ह्यात पूर्वीपासून सर्वात जास्त आदिवासी जमातीच्या लोकांचं वास्तव्य आहे. त्यामुळे जिल्ह्यात या नव्याने उभारण्यात येणाऱ्या वैद्यकीय महाविद्यालयात भविष्यात उद्भवणारे विविध रोगांचे निदान व औषध औषधोपचार व संशोधनाचा बहुतांश उपयोग व लाभ आदिवासी जमातीतील लोकांनाच होणार आहे. आदिवासी जमातीतील जननायक बिरसा मुंडा यांनी इंग्रजांविरोधात आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यानंतर आदिवासी जमातीतील लोक त्यांची देवाप्रमाणे पूजा करतात. बिरसा मुंडा यांनी राणीचे राज्य संपवा, आमचे साम्राज्य स्थापित करा असा नारा दिला होता. त्याच प्रेरणेने जिल्ह्यातील नव्याने उभारण्यात येणाऱ्या एकमेव वैद्यकीय महाविद्यालयाचे नामकरण जननायक बिरसा मुंडा वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असं करण्यात यावं, अशी जिल्ह्यातील समस्त आदिवासी जमातीतील लोकांची इच्छा व्यक्त होती आहे. त्यासाठी समस्त आदिवासी पावरा समाज मंडळ नंदुरबार यांच्याकडून जिल्ह्यातील समस्त आदिवासी जमातीतील लोकहितार्थ वैद्यकीय महाविद्यालयाचे नामकरण जननायक बिरसा मुंडा वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असं करण्यात यावं, यासाठी आपणास सविनय निवेदन सादर करीत आहोत.
नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के लोक ही आदिवासी समाजाची लोकं राहतात आणि आदिवासी समाज हा क्रांतीवीर बिरसा मुंडा यांना मानणारा आहे. जननायक बिरसा मुंडा यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजाविरोधात लढा दिला आणि त्या लढामध्ये त्यांना प्राणांची आहुती द्यावी लागली. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांनी राणीचे राज्य संपवा व आपले साम्राज्य आणा असा नारा दिला होता. त्यांच्याच प्रेरणेने नंदुरबार येथे प्रथमच वैद्यकीय महाविद्यालय सुरू होत आहे. या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये औषधोपचाराचा लाभ व जे काही भविष्यामध्ये त्याचा फायदा होणार आहे तो आदिवासी लोकांना होणार आहे. म्हणून या वैद्यकीय महाविद्यालयाचं नाव जननायक बिरसा मुंडा वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असं ठेवण्यात यावं, त्याचं नामकरण अशा पद्धतीने करण्यात यावं अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. आणि त्याचबरोबर आमच्या समस्त आदिवासी समाजाची सुद्धा इच्छा आहे की या महाविद्यालयाला जननायक बिरसा मुंडा महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असं नाव नामकरण देण्यात यावं अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.